राधे राधे. Radha Krishna. Radha Krishna या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. उद्या सव्वीस ऑगस्ट रोजी श्रावण सोमवार आणि या श्रावण सोमवारीच श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. या दिवशी प्रत्येकाने हा उपवास करावा, कारण हा जो उपवास आहे हा उपवास वर्षातून एकदा म्हणजे तीनशे पासष्ट दिवसातून फक्त एकच दिवस असतो. आपण वर्षभर अनेक प्रकारचे उपवास करत असतो किंवा आपण ते केले असतील, ते भक्तिभावाने आपण करत असतो आणि आपण आपल्या समोर असणाऱ्या मूर्तीमध्ये किंवा त्या फोटोमध्ये देवाचा वास आहे असं समजून आपण त्या देवाची भक्तिभावाने मनोभावाने पूजा करीत असतो. पण श्रीकृष्ण जन्माष्टमी या देवाचा उपवास उद्या आहे. हा देव मला वाटतं अजूनपर्यंत याचा पृथ्वीवर वास आहे, कारण आपण जी पूजा करत असतो त्या देवांचं हृदय हे पृथ्वीवर असतं का हा मला प्रश्न पडतो. पण हा श्रीकृष्ण जो आहे या श्रीकृष्णाचं हृदय आजही या पृथ्वीवर या अवनीवर अजूनपर्यंत आहे आणि अजूनपर्यंत सुद्धा या पृथ्वीवर ते आजही स्पंदन करत आहे, धडधड करत आहे. ज्या देवाचं हृदय या पृथ्वीवर आजही स्पंदन करत आहे, हृदय चालू आहे, अशा देवाचा आपण उपवास वर्षातून एक दिवस तरी करायला काय हरकत आहे. म्हणून प्रत्येकाने एक दिवस हा उपवास करावा असे मी सर्वांना विनंती करतो. हा जो उपवास आहे हा उपवास सकाळपासून मध्यरात्रीपर्यंत असतो.
काही काही लोकांना वाटतं मध्यरात्री उपवास कसा सोडायचा, पण हा जो उपवास आहे हा उपवास आपणाला मध्यरात्री सोडावा लागतो, तरच त्या उपवासाचं फळ हे त्या व्यक्तीला मिळत असतं. हा उपवास या दिवशी मंदिरामध्ये काही ठिकाणी काही गावामध्ये भजन कीर्तन चालू असतात आणि बारा वाजून दोन मिनिटांनी बरोबर त्या ठिकाणी आरती होऊन सुंटवडा तुम्हाला खायला दिला जातो. म्हणजे हा नॉमिनल उपवास त्या ठिकाणी सोडला जातो. तसंच काही ठिकाणी काही गावामध्ये मंदिरामध्ये भजन कीर्तन नसतं, त्या ठिकाणी आपण आपल्या घरीच सुंटवडा तयार करावा आणि तो आपण प्राशन करावा, म्हणजे आपला उपवास त्या ठिकाणी सुटतो. आणि हा सुंटवडा खाल्ल्यानंतर आपण थोड्याफार प्रमाणामध्ये जेवण हे केलंच पाहिजे. काही काही लोकांचं असं मत आहे, मध्यरात्री पोट भरून जर आपण जेवलं तर ते आपल्याला जाणारच नाही. किंवा काही काही लोक रात्री पोट भरून जेवण करत असतात आणि कधी कधी मग त्यांना अपचन होतं. हे वैज्ञानिकदृष्ट्या माहिती आहे की थोडंफार कमी खाल्लं तर शरीराला त्रास होत नाही, पण काही काही लोक पोट भरून खातात, त्यामुळे त्यांना अपचन होतं आणि शेवटी ते काय म्हणतात, या उपवास केल्यामुळे माझं पोट बिघडलं. म्हणजे शेवटी आपण ते आपल्यावर घेत नाही, तर ते आपण दुसऱ्यावर ढकलून देत असतो. उपवास केल्यामुळे मला असं झालं असं आपण म्हणत असतो. तर तसं काही नाही, आपण थोडं मध्यरात्री आहे म्हणून थोडंफार खावं आणि आपला उपवास सोडावा. त्या उपवासाचं फळ आपणाला प्राप्त होईल. उपवास केल्यानंतर किंवा उपवास धरल्यानंतर आपण आपले शरीर साफ करत असतोच, तसंच आपलं घर हे आपण स्वच्छ साफ करत असतो, घर पुसून घेत असतो. आणि जर घरामध्ये गंगेचं पाणी असेल तर त्या गंगेच्या पाण्याचा घरात थोड्या प्रमाणामध्ये शिम म्हणजे शिडकाव करावा. ते जर नसेल तर ताजं पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये दोन चिमट हळद टाकून त्या पाण्याचा शिडकाव आपापल्या घरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये त्या शिडकाव करावा. यामुळं घरातील नकारात्मकता ही नाहीशी होत असते.
या दिवशीचा महत्त्वाचा जो उपाय आहे तो उपाय मी तुम्हाला सांगतोय. तो उपाय जर आपण केलात तर घरामध्ये आपल्या धनसंपत्ती, लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होईल, घरातील सकारात्मकता वाढेल आणि घरामध्ये सर्व गुण्या गोविंदाने एकत्र नांदतील. ज्याप्रमाणे गोपाळकाल्या दिवशी अनेक घरचे अनेक लोक एका ठिकाणी उभे राहून दहीहंडी फोडत असतात, त्याचप्रमाणे आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती एकाच विचारानं राहतील हे लक्षात ठेवा. या दिवशी उपवास आपण धरल्यानंतर आपण मध हा मध आपण खरेदी करून आणावा. या मधा या मधानं श्रीकृष्णाच्या मूर्तीला, आपल्या घरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती बालमूर्ती असते, जर मोठी मूर्ती असेल तर त्या मोठ्या मूर्तीला फक्त पूजा करावी, पण बालमूर्ती जी असेल त्या बालमूर्तीला मात्र आपण अभिषेक करावा. या मधापासून या मधाचा या बालमूर्तीला आपण अभिषेक करावा, त्याला स्वच्छ धुवावं. ते जे मध मिश्रित जे पाणी आहे ते पूर्णपणे घरातील सर्व व्यक्तीच्या मनामध्ये असणारी नकारात्मकता ही नाहीशी करेल. काय करायचं, हे जे पाणी आहे हे पाणी घरामध्ये शिंपडायचं, शिडकाव करायचा आणि एक एक चमचा हे पाणी प्रत्येकानं प्राशन करायचं. त्यामुळं घरातील ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तीच्या मनातील असणारी नकारात्मकता ही तर नाहीशी होणार आहे, पण त्या घरामध्ये सुद्धा घरामध्ये असणारे जे काही वास्तुदोष असतील, पिशाच्च बाधा दोष असतील किंवा पितृदोष असेल किंवा देवांचे अनेक प्रकारचे काही दोष असतील किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा काही दोष असेल, हे जे सगळे दोष आहेत हे सगळे दोष हे पाणी घरात शिडकाव केल्यानंतर नाहीसे होतील. आणि आपल्याला माहिती आहे की पितृदोष जर दूर करण्यासाठी जवळजवळ तीस हजार रुपये खर्च येतो आणि जर दुसरे दोष जर काही असतील तर त्यांचा खर्च अजून हा वेगळाच असतो. पण जर हे घरामध्ये उद्या उपवासाच्या दिवशी हे जे मधमिश्रित जे पाणी आहे ते पाणी श्रीकृष्ण मधाने श्रीकृष्णाला अभिषेक करून जे जे मधमिश्रित पाणी आहे ते पाणी घरामध्ये त्या शिडकाव केला तर मी जे आता सांगितले जे दोष आहेत हे दोष हमखास नाहीसे होतील. कृष्ण हा विष्णूचा अवतार आहे. विष्णूलाच आपण पितृदेव म्हणून म्हटलं जातं. आणि जर हा उपाय आपण घरामध्ये केला तर हे पितृदेव, हा कृष्ण, हा विष्णू हा आपल्यावर संकट का दूर करणार नाही? अशा प्रकारे घरामध्ये शिडकाव जर मधमिश्रित पाण्याचा केला तर घरामध्ये लक्ष्मीचा वास हा नेहमीच राहतो, कारण लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे आणि लक्ष्मी ही काय करत असते तर ते तुम्हाला धन देत असते. पण हे जे धन आहे हे धन कोणत्या व्यक्तीला किती प्रमाणामध्ये द्यावे हे मात्र लक्ष्मीचा पती विष्णू ठरवत असतो. म्हणजे कोणाला किती धन याची आवश्यकता आहे हे मात्र विष्णू ठरवतो आणि त्याप्रमाणे धन हे तुमच्याकडं येत असतं. जे मधमिश्रित जे पाणी आपण तयार केलेलं आहे हे पाणी आपण घरामध्ये शिरकाव केल्यानंतर काही प्रमाणात जर शिल्लक राहिलंच तर त्या पाणी आहे ते पाणी काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवावं आणि तुम्हाला पाहिजे त्या वेळेला तुम्ही परत एखाद्या शुभ दिवशी तुम्ही घरामध्ये याचा शिडकाव करू शकता. त्याचप्रमाणे दुसरा उपाय एक आहे, जर तुम्ही मोरपंखानं जर घरामध्ये पाण्याचा शिडकाव केला तरीसुद्धा घरामधील नकारात्मकता ही नाहीशी होत असते.
ज्यांचं हृदय आजही या पृथ्वीवर धडधडत आहे, धडधड करीत आहे, ते ठिकाण असणारे जगन्नाथपुरी. या जगन्नाथाच्या मूर्ती जी आहे ती लाकडाची मूर्ती आहे आणि ही जी मूर्ती आहे ही मूर्ती काही ठराविक काळानंतर म्हणजे काही वर्षानंतर ही बदलत असते. पण पहिल्या मूर्तीमध्ये असणारं जे कृष्णाचं हृदय आहे हे हृदय त्या दुसऱ्या मूर्तीमध्ये ठेवलं जातं आणि हे हृदय जो व्यक्ती ठेवत असतो त्या व्यक्तीचे डोळे पूर्णपणे बांधलेले असतात. त्याच्या हाताला त्या हृदयाचे स्पंदन हे जाणवत असतात आणि पुन्हा त्या नवीन लाकडाच्या मूर्तीमध्ये पुन्हा देवत्व त्या ठिकाणी प्राप्त केलं जातं. पण आपण अशा प्रकारचे हे जे उपाय आहेत हे उपाय आपण नेहमीच करत असतो. पण या दिवशीचा हा जर उपाय आपण केला तर यापासून तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. तर अशा जिवंत हृदय असणाऱ्या कृष्णाचं हृदय अजूनपर्यंत या ठिकाणी धडधडत आहे अशा देवाचा आपण उपवास का करू नये? तर तो उपवास आपण प्रत्येकानेच केला पाहिजे. मग याचा अर्थ काय होतो की आजही श्रीकृष्ण आपल्यासोबत या पृथ्वीवर वावरत आहेत. तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर वृंदावन जे आहे त्या वृंदावनामध्ये रात्रीच्या वेळेला श्रीकृष्ण त्या ठिकाणी रास केला रासक्रीडा करीत असतात आणि ही रासक्रीडा ज्या ज्या व्यक्तीने पाहिलेली आहे एक तर ती व्यक्ती मरण पावते किंवा ती व्यक्ती वेडी होत असते, अशी उदाहरणं झालेली आहे. पण हे मात्र खरं आहे की रात्र पडायला लागली की त्या वृंदावनामध्ये असणारे जे पशु पक्षी जे आहेत हे पक्षी आपोआपच त्या वृंदावनाच्या बाहेर जात असतात, त्यांना कोणीही हाकलत नाही. तर या मुक्या प्राण्यांना बाहेर कोण घालवण्याची आज्ञा करतो हे लक्षात ठेवा. तर त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला पशु पक्षीसुद्धा त्या ठिकाणी राहत नाहीत.
वृंदावनाच्या अगदी जवळच राहणाऱ्या एका एका व्यक्तीच्या संपर्कामध्ये ज्या वेळेला मी आलो होतो त्यावेळेला त्याने त्यांचा जो अनुभव सांगितलेला आहे तो अनुभव तुम्हाला सांगतो. त्याने काय सांगितलं होतं, या वृंदावनाच्या बाजूला आमची खिडकी आहे, पण ती खिडकी आम्ही रात्रभर बंद ठेवत असतो, उघडत नाही. पण कधी कधी आम्हाला या वृंदावनामधून संगीताचे सूर ऐकायला मिळतात, पण आमची हिंमत होत नाही की ती खिडकी उघडून त्या वृंदावनामध्ये नजर टाकावी. म्हणजेच आजसुद्धा या वृंदावनामध्ये श्रीकृष्णाची रासलीला ही चालू आहे, हा अनुभव आहे. म्हणजेच कृष्णाचा वास या पृथ्वीवर आपल्याबरोबर आजही आहे. म्हणजे कृष्ण आजही आपल्याबरोबर या पृथ्वीवर वावरत आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. याचबरोबर अजून काही बरेच उपाय आहेत, पण आपणाला जे शक्य आहे, जे ताबडतोब होतील अशाच प्रकारचे मी उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत. हे उपाय आपण त्वरित करावेत आणि यापासून होणारे जे फायदे आहेत ते फायदे आपण मिळवावेत. तसेच जाता जाता आठवलं म्हणून एक सांगतो की आपण आपल्या घरामध्ये जे बाळकृष्णाची मूर्ती आहे त्या मूर्तीला अभिषेक करावा आणि अभिषेक तुम्ही ज्या वेळेला करत असता त्यावेळेला या जे जे देव आहेत हे देव जवळजवळ या कृष्णाचा बालमूर्तीचा अभिषेक पाहण्यासाठी आपल्या घरामध्ये सूक्ष्म अशा रूपानं उपस्थित असतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. तसंच तुम्ही ज्या वेळेला अभिषेक करून बालकृष्णाची मूर्ती पाण्यामध्ये घालून ज्या वेळेला तुम्ही पाळणा जोजवता त्यावेळेला जर एखाद्या स्त्रीनं तो पाळणा हलवला तर त्या स्त्रीला मातृत्व हे प्राप्त होतच असतं. पण एखाद्या वांज स्त्रीनं सुद्धा तो पाळणा हलवला तरीसुद्धा त्याला अपत्य प्राप्त होत असतं.
म्हणूनच काही देवळामध्ये काही ठिकाणी पाळणा हलवायला एखाद्या नवविवाहित अशा स्त्रीला सांगितलं जातं, याला कारण तेच आहे. तसंच या दिवशी आपण झाडं किंवा वेली जे आहेत त्या वेली आपण अजिबात खोडू नये किंवा तोडू नये. कारण असं म्हटलं जातं, कृष्ण हा सर्व ठिकाणी व्यापून राहिलेला आहे. म्हणून हे एक पथ्य माणसाने मात्र आपण पाळलं पाहिजे की या ठिकाणी कोणत्याही झाडाचा झाडाला अपाय होईल अशा प्रकारचं कृत्य आपण उद्या करू नये. तसंच दुसराही उपाय आठवला म्हणून सांगतो की कोथिंबीरीला कोथिंबीर जे असणारे बी म्हणजे आपण त्याला धने म्हणतो. हे धने आपण उद्या खरेदी करून आणावेत आणि खरेदी केल्यानंतर त्यामध्ये काही गोड पदार्थ टाकून त्याचा नैवेद्य तयार करावा आणि तो नैवेद्य आपण श्रीकृष्णाला अर्पण केल्यानंतर आपणही तो खावा आणि काही भाग हा आपल्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये थोडा थोडा शिडकाव त्याचा करावा. या धनाच्या शिडकाव्यामुळं काय होतं की आपल्या घरामध्ये जवळजवळ वर्षभर धन येत असतं, धन प्राप्त प्राप्त होत असतं किंवा लक्ष्मी वर्षभर आपल्या घरामध्ये तरी नेहमीच राहत असते, हा अनुभव आहे. म्हणून या धन्याचा उपाय तरी प्रत्येकाने अवश्य आपल्याबरोबर करावा. मग अशा जिवंत देवाचा उपवास असणारा हा उपवास आपण का करू नये म्हणून प्रत्येकाला विनंती करतो की प्रत्येकानं उद्या हा उपवास अवश्य करावा आणि हे जे मिळणारे फायदे आहेत हे फायदे आपण प्राप्त करून घ्यावेत. यामुळं तुम्हाला फायदाच फायदा होईल.